श्री स्वामी समर्थ, श्री रामकृष्ण हरी. मित्रांनो, जी स्त्री या वेळेत आंघोळ करते तिच्या घरी लक्ष्मी सदैव वास करते. भगवान विष्णू म्हणतात की गरुड पुराणामध्ये मानवी जीवनाबद्दल कोणती कार्य कधी करावीत याबद्दल सर्व काही सांगितलेले आहे. विशिष्ट कार्य विशिष्ट वेळी केल्याने माणसाला कधीही संकटाचा सामना करावा लागत नाही व त्याच्या जीवनामध्ये सुख समृद्धी येते. तसेच माणसाच्या झोपण्याच्या वेळ, उठण्याचे वेळ तसेच आंघोळ करण्यासाठी देखील वेळ निश्चित करण्यात आलेली आहे. असेच एकदा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी क्षीरसागरातील शेषनागाच्या शय्येवर विसावले होते. त्यानंतर गरुड पक्षी त्या ठिकाणी येतो आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला विचारू लागतो, हे परमेश्वरा, या पृथ्वीला भेट देऊन आलो आहे. मी पाहिलं की पृथ्वीवर अनेक लोक रोज आंघोळ करतात, परंतु तरीही ते दुःखी राहतात. त्यांच्या दुःखी होण्याचे कारण काय आहे? हे परमेश्वरा, कृपया मला सांगा की स्नान करण्याचा सर्वोत्तम मार्ग कोणता आहे? आंघोळ कधी आणि कशी करावी? स्नान करताना कोणते मंत्र जपावेत? हे सर्व प्रश्न जाणून घेण्याची माझ्या मनात इच्छा निर्माण झाली होती. गरुड महालक्ष्मीला म्हणतात, हे माते, मी आज असेही पाहिले आहे की अनेक स्त्रिया रोज स्नान करून तुमची पूजा करतात, पण तरी देखील तुम्ही त्यांच्या घरात राहत नाही. हे याचे कारण काय असावे? हे प्रश्न गरुडाने विचारताच तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, पक्ष्यांचा राजा गरुड, तू योग्य प्रश्न विचारला आहेस. आंघोळ करणे फार महत्त्वाचे आहे. या गोष्टी आपल्याला अगदी सामान्य, साध्या, सोप्या वाटतात, परंतु आपल्या पूर्वापार चालत आलेल्या प्रत्येक बाबीमध्ये काहीतरी अर्थ दडलेला आहे. आपण त्या गोष्टीकडे लक्ष देत नाही, त्यामागील शस्त्र देखील किंवा शास्त्र देखील समजावून घेत नाही. आंघोळीने शरीर शुद्ध होते आणि मनुष्य पूजा वगैरे कर्मकांड करण्यास पात्र होतो. त्यामुळे माणसाने रोज आंघोळ करावी. तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तर देण्यासा देण्यासाठी मी तुम्हाला एक अतिशय पवित्र गोष्ट सांगतो, तुम्ही ती लक्षपूर्वक ऐका. जो ही कथा पूर्ण श्रद्धेने ऐकतो, माता लक्ष्मी त्याच्या घरी चिरंतर स्थिर राहते. या कथेत तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील. असे सांगून भगवान विष्णूने गरुडजींना स्नानाचे महत्त्व सांगणारी एक कथा सांगितली, जी सर्व मानवांनी लक्षपूर्वक ऐकली पाहिजे. ही कथा श्रवण केल्याने मनुष्याला शेकडो तीर्थक्षेत्रे स्नान करण्याचे पुण्य प्राप्त होते. म्हणून तुम्ही ही सर्वांनी कथा पूर्णपणे ऐकावी. तुम्हालाही भगवान विष्णूचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय हरी नक्की लिहा. भगवान विष्णू म्हणतात, पक्ष्यांचा राजा गरुड हा ही प्राचीन काळातील गोष्ट आहे. मध्य देशामध्ये एक अतिशय सुंदर शहर होते. तिथे एक श्रीमंत व्यापारी राहत होता. त्याला तीन मुले होते. आपल्या मुलींना कधीही काहीही कमी पडू देत दिले नाही. त्यांनी त्यांना मोठ्या प्रेमाने लाडाने वाढवले होते. त्यांच्या मुली स्वभावाने खेळकर होत्या आणि अतिशय सुंदर देखील होत्या. वडिलांनी सर्व कर्तव्ये पार पाडली, आपल्या मुलींना सर्व काही दिले. परंतु त्यांनी एक चूक केली, ती म्हणजे त्यांनी आपल्या मुलींना शास्त्राचे आणि योग्य संस्कार याचे ज्ञान दिले नाही. आयुष्यात सर्व काही मिळूनही त्यांच्या मुलींचे आयुष्य अपूर्ण होते. ज्ञानाशिवाय मनुष्य पूर्ण होत नाही. पैसा, संपत्ती आणि सौंदर्य असूनही प्रत्येक स्त्रीकडे जे असायला हवे ते ज्ञान त्यांच्या मुलींकडे नव्हते. मग त्यांच्या तीनही मुली तरुण झाल्यानंतर शेठने आपल्या तीनही मुलींची लग्न एका चांगल्या कुटुंबात केली. तीनही मुलींचे पती मोठे उद्योगपती होते आणि ते सर्व राजवाड्यात राहायला गेले. तिघीसुद्धा राहायला राहायला आपापल्या घरी गेल्या. आपल्या घरी गेल्यावर त्यांचे भावी स्वागत करण्यात आले. लग्नानंतरचे सर्व विधी पार पडले. तिघांचे सासरचे लोक त्यांचा आदर करत होते आणि त्या तिघींनी इतरांशी प्रेमाने वागायला त्यांच्या सासरच्या घरी प्रेमाने राहू लागल्या. तिघीसुद्धा सकाळी उशिरा उठायच्या, आंघोळ उशीर करायची, कधी कधी आंघोळ न करता जेवायच्या, अधूनमधून पूजा करायच्या. सासूने त्यांना अनेक वेळा समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी त्यांचा सल्ला ऐकला नाही. त्यांचे काही ऐकले नाही आणि स्वतःचे काम काम करत राहिले. पण जसा जसा वेळ निघून गेला तसा तसा त्या तीनही मुलींच्या सासरच्या घरात अडचणी निर्माण होऊ लागल्या. तिघींच्या पतींना व्यवसायात आर्थिक तोटा होऊ लागला आणि हळूहळू त्यांचा संपूर्ण व्यवसाय बुडू लागला. इतरांकडून कर्ज घेऊन व्यवसाय चालवायला सुरुवात केली, पण तरीही त्यांना तोटा सहन करावा लागला. त्यामुळे घरात सतत कलह होत होता. पुन्हा पुन्हा मारामारी होऊ लागली. जेव्हापासून या तिघी घरात राहायला गेल्या तेव्हा त्यांच्या घरात संकट येऊ लागली. तीनही बहिणींना त्यांच्या सासरच्या घरात पैशांची इतकी कमतरता की त्यांच्या घरातून सर्व काही गमवावं लागलं आणि त्या सर्व एका झोपडीत राहू लागल्या. परंतु तिघी बहिणींना झोपडीत राहणे पसंत नव्हते. त्यामुळे सासरचे घर सोडून माहेरी आल्या आणि वडिलांसोबत राहू लागल्या. परंतु घरी आल्यानंतर ही त्यांच्या लागलेली सवय बदलल्या नाहीत आणि घरी आल्यानंतरही तिन्ही बहिणी मोठ्या थाटामाटात जगू लागल्या. तिथेही तिघी उशिरा उठायच्या, उशिरा आंघोळ करायच्या, तर कधी आंघोळ करायच्याच नाहीत, तर कधी आंघोळ न करता जेवायच्या. त्यामुळे त्यांच्या वडिलांनाही व्यवसायामध्ये तोटा होऊ लागला. त्यांचीच आर्थिक व्यवस्थाही बिघडू लागली. मग एके दिवशी भगवान विष्णू साधूच्या रूपात त्यांच्या दारात आले व साधूच्या प्रेमाने स्वागत केले, पाय धुवून नमस्कार केला. तेव्हा शेठला जवळ बोलावून साधूच्या समोर उभे केले आणि त्यांच्या बदल बदलाची संपूर्ण हकीकत सांगितली.
साधूने शेठच्या तिन्ही मुलींना मुलींकडे पाहिले बरोबरच त्यांना संपूर्ण सत्य समजले. त्या तिन्ही बहिणी भोवती नकारात्मक ऊर्जेचे वर्तुळ होते. ते त्यांच्यासोबत फिरत होते. त्या कुठेही गेल्यावर तरी त्यांना नकारात्मक ऊर्जा साथ सोडत नव्हती. साधू त्या शेठला म्हणाला, तुझ्या तिन्ही मुलींच्या सवयीमुळे त्यांच्याभोवती नकारात्मक ऊर्जेचे वर्तुळ आहे. या कारणास्तव त्या जिथे जात आहेत तिथे फक्त दुःख आणि संकट येत आहेत. तुमच्या तीनही मुली खूप आळशी आहेत. त्या उशिरा उठतात, उशिरा आंघोळ करतात, आंघोळ न करता जेवण करतात आणि त्यामुळे त्यांच्या आयुष्यात हे संकट आले आहे. मग त्या साधूने त्या व्यापाऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या मुलींना खूप महत्त्वाचे ज्ञान दिले होते आणि त्यांना दररोज त्यांचे पालन करण्यास सांगितले. भगवान विष्णू म्हणाले, स्नानाचे चार प्रकार आहेत. ब्रह्मस्नान, देवस्नान, मानवस्नान आणि दानवस्नान. याचेही वर्णन वेळेनुसार केले जातं. शास्त्रामध्ये ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे श्रेष्ठ मानले जाते. ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे रात्रीचा शेवटचा तास आणि सूर्योदयाच्या ठीक दीड किंवा दोन तास आधी असतो. पहाटे साडेतीन ते पाच ही वेळ शास्त्रामध्ये दिवसाची सर्वोत्तम वेळ सांगितली आहे, कारण यावेळी वातावरणात अद्भुत आणि चमत्कारिक ऊर्जा असते. हा काळ देवांचा काळ आहे, म्हणून यावेळी देवांचे स्मरण करावे. ब्रह्ममुहूर्तावर केलेल्या स्नानाला श्रेष्ठ स्नान मानले गेले आहे. यामुळे स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करणे केल्याने जीवनात सुख, समृद्धी आणि शांती प्राप्त होते. मानवी शरीर आणि मन दिवसभर ताजेतवाने आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेले राहते. ब्रह्ममुहूर्तावर स्नान केल्याने मनुष्य व्याधी आणि आजारापासून दूर राहतो. त्यांचे शरीर निरोगी आणि तंदुरुस्त राहते. दुसरे आहे देवस्नान. देवस्नान म्हणजे पहाटे पाच ते सहा या वेळेत केलेले स्नानाला देवस्नान म्हणतात. सर्व पवित्र नद्यांचे स्मरण करून घेतलेले हे स्नान हे सर्वोत्तम स्नान स्नान मानले जाते. अशा वेळी आंघोळ केल्याने मानवी शरीरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि शरीरातील सर्व प्रकारची नकारात्मक आणि वाईट गोष्टी दूर होतात. देवस्नानामुळे वाईट गोष्टी दूर होऊन दूर होऊन स्ना अशा वेळी स्नान केल्याने शरीराबरोबरच मनही शुद्ध होते आणि पवित्र होते. यावेळी स्नान केल्याने धनाची वृद्धी होते. माणसाला सर्व सुख सोयी प्राप्त होतात. आकाशात तारे दिसतात. पहाटे केलेल्या स्नानाला देवस्नान म्हणतात. हे देखील सर्वोत्तम स्नान आहे. यावेळी स्नान केल्याने मानसिक शांती मिळते. तिसरे स्नान म्हणजे मानवी स्नान. ते सकाळी सहा ते आठ या वेळेत केले जाते. या वेळेत केलेल्या स्नानाला मानवी स्नान म्हणतात. सूर्योदयाच्या वेळी किंवा सूर्योदयानंतर केले जाते. या वेळेत स्नान करणे देखील चांगले मानले जाते. यामुळे शरीरात ताजेपणा आणि सकारात्मकता ऊर्जा निर्माण होते, जी आपल्याला कोणतेही काम करण्यास प्रोत्साहित करते. परंतु सर्व सूर्य दिसल्यानंतर दोन तासांनी कधीही स्नान करू नये. ते म्हणजे चौथे स्नान, म्हणजे सकाळी आठ नंतर स्नान करणे म्हणजे दानव स्नान. ते सकाळी आठ ते बारा या वेळेत करतात. हे स्नान अयोग्य आहे. यावेळी वातावरणात असलेली दैवी शक्ती खूप कमी असते. त्यामुळे माणसामध्ये उत्साह राहत नसतो आणि ऊर्जेची कमतरता असते. त्यामुळे दिवसभर आळशीपणा जाणवतो. दिवसभर शरीरामध्ये स्तुती <clears throat> सुस्ती जाणवते. ही भावना तशीच राहते. त्यामुळे कोणतेही काम करावेसे वाटत नाही. सकाळी आठ नंतर स्नान केल्याने व्यक्तीच्या जीवनात अशुभता येते. त्याच्या शरीरात नकारात्मक ऊर्जा राहू लागते. असा माणूस जिथे जातो तिथे दुर्दैव आणि त्याची पाठ सोडत नाही. दुर्दैव त्याच्या पाठोपाठ येते. तुझ्या तीन मुली सकाळी उशिरा आंघोळ करायच्या, त्यामुळे सासरची सर्व संपत्ती नष्ट झाली आणि आता तुमची मालमत्ता देखील नष्ट होत आहे. हे लोक सूर्य उगवल्यानंतरही आंघोळ करत नाहीत. त्यांच्या मनात राग, द्वेष, नकारात्मकता, कमजोरी आणि चिडचिड दिवसभर राहते, ज्यामुळे त्याच्या कामात अडचणी येतात. म्हणून रोज ब्रह्म ब्रह्मस्नान करावे. तसेच मानवी स्नान करण्याचाही सल्ला दिला जातो. या पवित्र मुहूर्तावर दररोज उठून स्नान करावे. पूर्ण भक्तिभावाने देवाची आराधना, प्रार्थना, पठण करावे. तसेच सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. आपले शरीर तसेच मन शुद्ध आणि पवित्र होते आणि आपल्या अनेक समस्या दूर होतात आणि आपल्यातील सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा ही दूर होते आणि सुख समृद्धीचा मार्ग मोकळा होतो. संध्याकाळी आणि रात्री आवश्यक नसल्यास अजिबात स्नान करू नये. भगवान विष्णू म्हणतात, आता मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाचा मंत्राबद्दल सांगणार आहे, ज्याचा जप स्नान करताना करावा. म्हणून या मंत्राचा जप करत जो कोणी स्नान करतो त्या क्षणी त्याची सर्व पापं नष्ट होतात आणि त्याचं दुर्दैव नष्ट होऊन त्याला सुखप्राप्ती होते. तो मंत्र पुढील प्रमाणे आहे, लक्षपूर्वक ऐकावे. गंगेचे, यमुनेचे, गोदावरीचे, सरस्वतीचे, नर्मदे, सिंधू, कावेरी जलस्मिन समिध्य कुर्महे. याचा अर्थ आहे, हे गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू आणि कावेरी माता, तुम्ही सर्व माझ्या स्नानाच्या पाण्यात या आणि मंत्राचा जप केल्याने सर्व तीर्थ तीर्थक्षेत्रे स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते. अशा प्रकारे भगवान विष्णूंनी त्या शेठला स्नानाचे महत्त्व सांगितले. तेव्हा शेठच्या तिन्ही मुलीही आपली चूक समजली. त्या तिन्ही आपल्या आपल्या घरी सासरी निघून गेले आणि भगवान विष्णूंनी सांगितलेल्या स्नानाचे सर्व नियम पाळू लागले. सकाळी सकाळी ते नियम पाळू लागल्या. तिन्ही मुली सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य देऊ लागल्या. रोज सकाळी आंघोळ केल्याने त्यांचे शरीर शुद्ध झाले आणि नकारात्मक ऊर्जा देखील हळूहळू नष्ट झाली. त्याच्या पतीचे व्यवसाय चांगला चालू लागले आणि त्यांना गमावलेली सर्व वैभव त्यांना परत मिळाले.
आणि त्या तिघी बहिणी आनंदाने राहू लागल्या. आपल्या आयुष्यात आंघोळीला खूप महत्त्व आहे. आंघोळीनंतर केली जाणारी पूजा ही सुद्धा सकाळी झाली पाहिजे, तरच त्याची शक्ती मिळते. म्हणून मनुष्याने रात्री कितीही उशिरा झोपले किंवा कितीही काम असले तरीही लवकर उठून स्नान करावे. स्नान आणि देवपूजा ही वेळेतच झाली पाहिजे, तरच तिचा आपल्या जीवनात उपयोग आहे, नाहीतर आजारांना आमंत्रण. कारण म्हणून मनुष्य जे काही कर्म करतो त्या प्रत्येक कर्माला महत्त्व असते. म्हणून स्नान, देवपूजा या कर्मांना पण तितकेच महत्त्व आहे. त्यामुळे रोज सकाळी लवकर आंघोळ करावी. सकाळी आठ नंतर स्नान करणे अशुभ आहे. अशा प्रकारे भगवान विष्णूंनी गरुडजींना स्नानाचे महत्त्व सांगितले. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच कमेंट बॉक्समध्ये श्री रामकृष्ण हरी नक्की लिहायला विसरू नका. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.